नांदेड दक्षिण विधानसभेकरिता निवडणुकीत उभे टाकलेले वंचितचे उमेदवार फारुख अहमद यांच्यावर गुन्हा दाखल करावा, खासदार अजित गोपछडे यांची मागणी. प्रक्षोभक वक्तव्य करून विनाकारण देशाचे नेते माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, गृहमंत्री अमितजी शहा यांना धमकी वजा आव्हानात्मक भाषेचा वापर करणाऱ्या नांदेड विधानसभा मतदारसंघातील उमेदवार फारुख अहमद यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचे पत्र खासदार अजित गोपछडे यांनी आज जिल्हाधिकारी नांदेड यांना सुपूर्द केले. जुने व्हिडिओ दाखवून जनतेची दिशाभूल करण्यात येत आहे. मी कोणत्याही प्रकारचे अपशब्द वापरलेले नाही. वंचित बहुजन आघाडीचे नांदेड दक्षिणचे उमेदवार फारुख अहमद.
काय अपशब्द वापरलेले आहेत? जे व्हिडिओ व्हायरल होत आहे ते सोलापूर जिल्ह्यात केलेलं एक जुनं व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओला व्हायरल केले जात आहे. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की टिपू सुलतान हे इंग्रजांच्या विरोधात लढलेले शहीद आहेत. ते स्वातंत्र्य सैनिक आहेत आणि त्यांनी इंग्रजांना थांबवण्यासाठी प्राण दिलेले आहेत. त्या टिपू सुलतानचं कार्य हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जे काही मोजके चित्र आहेत त्यापैकी एक हजरत टिपू सुलतानचं चित्र भारतीय संविधानामध्ये असताना जर महाराष्ट्रामध्ये टिपू सुलतानच्या फोटोच्या स्टेटसवरून लोकांना मॉब लिंचिंगच्या धमक्या दिल्या जातात, मारहाण होतात, गुन्हे दाखल होतात, एफ आय आर होतात, दंगली होतात, तर त्या परिस्थितीमध्ये संवैधानिक चौकटीत बोललेलं वक्तव्य आहे की ज्या टिपू सुलतानचा फोटो स्वतः संविधानात आहे ते फोटो कुठं वापरलं तर कोणताही गुन्हा होत नाही, म्हणून आम्ही आव्हान दिलेलं होतं. आणि ते आव्हान देशाच्या गृहमंत्र्याला आहे, पंतप्रधानाला आहे, कोणत्या धर्माला जातीला आव्हान नाहीये आणि कोणताही अपशब्द वापरलेला नाहीये. माझं आत्ताही म्हणणं आहे, हे जे भानगडी लावणारे आहेत ना, हे जे आर एस एस चे संघी लोक आहेत, हे भाजपने आहेत, यांना माझं आत्ताही म्हणणं आहे, क्या उखाडना है उखाड लो. प्रचार सभेतलं वक्तव्य नाही आहे ते, पण ते वक्तव्य कोणत्या पार्श्वभूमीवर याबद्दल मी सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ उकरून आता जर व्हायरल करत असतील तरी मला काही इन्कार नाही, तो व्हिडिओ माझा आहे, मी हे वक्तव्य केलेलं आहे, सोलापूर जिल्ह्यात एका कार्यक्रमात केलेलं आहे. डंके की चोट पर हम बोलते की हमने वो बोला. आता त्या सगळ्यांना माहीत झालेलं आहे, नांदेड दक्षिणच्या जनतेनं आपल्या मनातला आमदार निवडलेला आहे. अशा भाजपऱ्यांना रोखण्यासाठी, हिंदू मुस्लिम दंगली पेटवणाऱ्या, ओबीसी मराठा दंगली पेटवणाऱ्यांना रोखण्यासाठी सर्व समावेशक घटकांना घेऊन चालणारा एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून फारुख अहमद बद्दल सर्व समाज घटकांनी मत बनवलेलं आहे. ही सीट ते हरत आहेत म्हणून ते बकलाटमध्ये असं करत आहेत.
त्यांनी म्हणण्यानं काय होतं? मोदी या देशाचा पंतप्रधान आहे, बाप नाही, मालक नाही आहे. मोदी संविधानाला बांधील आहे. मोदीचे चमचे काही बोलल्यानं चालणार नाही. मोदी फक्त चालवणार आहेत का देश? हा देश आणि इथला कायदा सुव्यवस्था संविधानानं चालणार आहे. संविधानामध्ये कोणती तरतूद आहे? कोणत्या तरतुदीनं ते उमेदवारी रद्द करणार करणार असतील तर करून द्या. आताही त्यांना तेच म्हणणं आहे, करून दाखवा, करून दाखवा. तुमच्या बापाची आर एस एस ची जागीर नाही हा देश. हा देश संविधानानं चालणार आहे, कायद्यानं चालणार आहे. तुम्ही जर कोणाच्या संवैधानिक अधिकारावर, अभिव्यक्तीवर जर गदा आणणार असाल तर सर्व निमूटपणे सहन करायला फारुख अहमदला तुम्ही अ, स- तुमच्या मॉब लिंचिंग मरणाऱ्या मुसलमानासारखे समजू नका. चळवळीचा कार्यकर्ता आहे, भारतीय संविधान जागरूक नागरिक आहे आणि आंबेडकरवादी चळवळीचा कार्यकर्ता आहे. आम्ही यांच्या धमक्यांना घाबरणारे नाही.